जोफ्री बॉयकॉट यांचा रोहित शर्मावर संताप, हे तू चुकीचे करत आहेस, असा दिला कडक इशारा. इंग्लंडविरुद्धच्या हैदराबाद कसोटी सामन्यात भारतीय संघाचा पराभव झाल्यापासून कर्णधार रोहित शर्मावर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. भारताचा कर्णधार रोहित शर्माने आपले सर्वोत्तम क्रिकेट खेळले आहे, असे मत इंग्लंडचा माजी सलामीवीर जेफ्री बॉयकॉट याने व्यक्त केले. हैदराबाद कसोटीतील संघाला दिग्गज विराट कोहलीची उणीव भासली. 5 सामन्यांच्या मालिकेतील पहिल्या डावात भारतीय संघ मजबूत स्थितीत होता. इंग्लंडने दुसऱ्या डावात बॅट आणि बॉलने पलटवार केला आणि 28 धावांनी विजय मिळवला. कोहलीच्या अनुपस्थितीत भारतीय फलंदाजी मजबूत करण्याची जबाबदारी रोहित शर्माच्या खांद्यावर होती. भारतीय कर्णधाराला दोन्ही डावात 24-39 धावा करता आल्या. विजयासाठी 231 धावांचा पाठलाग करताना भारतीय संघ सामन्याच्या चौथ्या दिवशी 202 धावांवर बाद झाला. अशा परिस्थितीत रोहित शर्माला चांगली खेळी करणे गरजेची होती व त्याने ती केली नाही. आता रोहित शर्मा समर्थकांनी त्याची पाठराखण करणे सोडून द्या. त्याचं आता वय झालं आहे. तो आता जवळपास 37 वर्षांचा आहे आणि त्याचा बेस्ट टाईम निघून गेला आहे. तर मित्रांनो, जोफ्री बॉयकॉट याच्या रोहित शर्माच्या वक्तव्याविषयी तुमचे काय मत आहे, कमेंट करून नक्कीच सांगा. आणि अशाच क्रिकेट रिलेटेड माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकन ऑलवर सिलेक्ट करा. धन्यवाद.